मित्रांनो, सध्या संपूर्ण देशभरात ganesh उत्साहाचा उत्साह साजरा करण्यात येत आहे आणि याच ganesh उत्सवाचे उत्साही व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असे viral होत आहेत, ज्यामध्ये काही करमणूक करणारे आहेत तर कधी भावूक करणारे असे आहेत. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्ही त्याला लाईक केल्याशिवाय नक्कीच राहणार नाही आणि लाईक केल्याशिवाय कोणीही पुढे जाऊ शकणार नाही. श्री गणपती बाप्पांच्या चेहऱ्यासारख्या बाळानं जन्म घेतलेला आहे. हा व्हिडिओ कोणी एडिट केलेला नाही तर खरीखुरी घटना आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. राजस्थानच्या दौसा जिल्ह्यात थक्क करणारी घटना समोर आलेली आहे. दौसा जिल्हा हॉस्पिटलमध्ये रात्री भगवान श्री ganesh यांच्या चेहऱ्यासारखं हुबेहूब दिसणारं बाळ जन्माला आलेलं आहे. या बाळाला श्री गणपती बाप्पांसारखीच सोंड आहे, तसेच शेजारी दोन डोळे तर गळ्यात कान देखील आहेत. हे पाहताच डॉक्टर आणि नर्स देखील हैराण झालेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अलवारमध्ये राहणाऱ्या महिलेस प्रसूती वेदना होऊ लागल्या, त्यावेळी तिला एका दौसा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. महिलेनं रात्री साडेनऊच्या सुमारास बाळाला जन्म दिला. यावेळी जिल्हा रुग्णालयातील प्रसूती करणारे डॉक्टर, तेथे उपस्थित असणारे कर्मचारी आणि नर्स देखील त्या बाळाला पाहताच आश्चर्यकारक धक्का त्यांना बसला, कारण की बाळ ज्यावेळी जन्माला आलं त्यावेळी हुबेहूब श्री गणपती बाप्पांसारखं दिसत होतं. बाळाच्या चेहऱ्याचं साम्य बरोबर तंतोतंत श्री गणपती बाप्पांच्या चेहऱ्याशी जुळत होतं. ज्यावेळी ही बातमी वाऱ्यासारखी बाहेर पसरली त्यावेळी लाखो लोक या बाळाला भेटण्यासाठी इच्छा व्यक्त करत होती. मात्र बाळानं जन्म घेतल्यानंतर अवघ्या वीस मिनिटांमध्ये त्या बाळानं प्राण सोडले. मित्रांनो, श्री गणपती बाप्पांचा उत्साह सुरू असताना, श्री गणपती बाप्पांचं आगमन आणि निरोप समारंभ असताना नेमकं याच वेळी हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा, जय ganesh, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आणि आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.